आत्तापर्यंत पाहिलेल्या चित्रपटातला तुमच्या आवाजाचा एक नाद आहे, आवाजाची बोलण्याची एक सुंदर शब्दफेक आहे. म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्हाला आवडलेला चित्रपटातला उत्तम डायलॉग.
लक्षात ठेवत नाही, पण ह्या माऊली सिनेमा आत्ता आत्ता अलीकडेच बघितला, त्याच्यातला एक डायलॉग आहे, माझ्या ते खटकन डोक्यात गेलं.
हा, कुठला?
म्हणायचं
हा, खरोखरच शब्दफेक, आवाजाचा नाद, शब्दांचा पोत आणि आवाजाला त्या नादाला असलेला एक फार उत्तम जाणीव ही खरोखरच तुमची दाद देण्यासारखी आहे. म्हणजे विरोधकांना पण तुम्ही त्यांच्याबद्दल टीका करताना सुद्धा आवडाल. तर सांगा, म्हणा तो.
एक मला आता शब्द आठवत आहेत का नाही माहीत नाही, पण त्याचा माझ्या डायलॉग एक डोक्यात गेलेला आहे, रितेश देशमुखचा. मी म्हणतो तो, हे हसायचं नाही हं. आपलं नाव ऐकलं नाही असं एकबी गाव नाही, आणि हाणलं नाही तर Jayant Patil आपलं नाव नाही.